बजाजनगर येथील जळीतकांडातील माथेफिरूंना पकडण्यासाठी तपास चक्रानं गती घेतली. त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुप्त बैठकींवर भरही दिला आहे.
वाळूज परिसरात मागच्या तीन दिवसात तेरा दुचाकी जाळल्यामुळे पोलीस प्रशासनाची नाचक्की झाली आहे. पोलिसांकडून आता तपास चक्र जलद करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने बुधवारी M I D C Waluj police ठाण्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या गोपनीय बैठका झाल्या. दोन ते तीन तास चाललेल्या या बैठकामध्ये कर्मचाऱ्यांना तपासाबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यामुळे जळीतकांडातील आरोपी लवकर पोलिसांच्या जाळ्यात सापडेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. मात्र या घटनेचा दुसरीकडे नागरिकांनी मात्र धसका घेतलेला दिसतोय, कारण बजाजनगरात माथेफिरू गुन्हेगाराकडून वाहने जाळण्याच्या प्रकारात वाढ झाल्यामुळे येथील रहिवासी कामगारांनी आपली वाहने आता चक्क घरामध्ये लावलेलं दिसतंय. अगोदरच घरामध्ये राहण्यासाठी जागा अपुरी असतानाही आता वाहन घरामध्ये लावल्यामुळे नागरिकांना थोडासा त्रास होतोय. मात्र माथेफिरूच्या भीतीमुळे त्यांना याशिवाय गत्यंतर नाहीये.
आमच्या पाच लोकांच्या गाड्या जाळण्यात आल्या. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, दोन टेम्पो आणि दोन जीप घेऊन त्यांना सर्व सांगितल्यानंतर ते बी इथं आले.
गणेश पवार.
पण एक आम्हाला असं वाटतं की त्यांच्याकडून ही प्रश्न सुटू शकत नाही आणि हे आम्हाला लक्षात आल्यानंतर आता आमच्या गाडीची आम्हीच सोय करायची ठरवलं आणि आमच्या रूम लहान असताना सुद्धा आम्ही आमच्या घरात आता गाडी लावायचा निर्णय घेतलेला आहे.
तर शुक्रवारी संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान आम्ही म्हणजे आम्हाला झोपा पण लागलेल्या नव्हत्या, दरवाजा बंद होता. तर काहीतरी जाळाचा भडका दिसल्यामुळे पटकन दार उघडलं तर आम्हाला गाड्यांना आग लागलेली दिसली. गाड्या आम्ही आमच्या समोरच्या जिन्यामध्ये सुरक्षित लावलेल्या होत्या आणि त्या बऱ्याच दिवस पंधरा पंधरा वर्षापासूनच आम्ही सर्व त्याच ठिकाणी लागत लावत आहोत. तर अचानक असं झाल्यामुळे आम्ही एकदम गडबडून गेलेलो आहे.
गाड्या घरात ठेवायला पर्याय नाही त्याच्यावरती.
हा प्रश्न जवळजवळ हा हा प्रश्न जवळजवळ तीन वर्षापासून आहे, तरी याच्यावरती काहीच उपाय निघत नाही.
नाही नाही आपण करतोय आता गेट वगैरे ह्याचं त्याचं
म्हणजे आम्ही नेमकं नागरिकांनी करायचं काय? शेवटी आम्ही या ठिकाणी त्या दिवशी माझ्या जवळजवळ चाळीस पन्नास हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे, तर ते आम्ही स्वतः सोसतो आहोत. आणि आता इथून पुढं आमची काळजी आता आम्हालाच घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे.
तो काय तुम्हाला बोलायचं आता आम्ही आणि आम्ही ते एक ते तीन साडेतीन पर्यंत होतो,
याला वा कुणीच वाली नाही असं समजून याच्यावरती काय प्रशासनाला काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा त्यांनी.
तर ते गाडी गोळणी असल्यामुळं थोडं.
वीस तारखेला रात्री स साडे अकराच्या दरम्यान आमच्या जिन्याखाली लावलेल्या गाड्या जाळण्यात आल्या. कोणीतरी माथेफिरू म्हणा किंवा कोण आहे याचा अंदाज तर काही लागत नाही, पण बजाजनगर एम I D C परिसरामध्ये दोन हजार दहापासून जवळपास दोनशेच्या वरती आकडा पार झालेला आहे. दुचाकी आणि चारचाकीमध्ये या गाड्या जाळण्यात येत आहे आणि प्रशासन येत आहे, बघतं आहे आणि स सगळीकडे फक्त आम्ही आहे, तुम्ही कामगार वर्ग घाबरू नका, आम्ही तुम्हाला मदत करू. पण आत्तापर्यंत तसं काही झालेलं नाही आहे. कामगारामध्ये एक मोठ्या प्रकारची दहशत निर्माण झालेली आहे आणि ही दहशत आता फार म्हणजे टोकाला गेलेली आहे. कामगार भयभीत झालेला आहे. एम I D सीमध्ये राहण्यासाठी तो फार असं भयभीत झालेला आहे. त्याला काहीच सुचत नाही आहे सध्या काय करावं ते.
कर्ज घेऊन आज ती या गाडीची इच्छा पूर्ण करतो आणि ती एका मिनटामध्ये भस्मसात होती. हे अघोरी कृत्य आज या बजाजनगर परिसरात एकदम दहशतीच्या वातावरणामध्ये कामगारांना काम करावं लागत असून आज हजारो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. माझ्यासारख्या एका गरीब कामगारापेक्षा आज जवळजवळ वीस तारखेला जी घटना आहे त्याच्यामध्ये पाच सर्वसामान्य कामगाराच्या गाड्या जळालेल्या आहे आणि याचं नुकसान कोण भरून देईल? आज शास प्रशासन ठप्प आहे, कोणती यंत्रणा याच्यामध्ये एकदम दहशतवादाखाली आम्ही जीवन जगत आहोत आणि हे न भरून येणारं नुकसान आहे. माझ्या गाडीचं जवळजवळ दोन हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि ही नुकसान भरपाई आज आम्ही कोणाकडे मागायची?